हाय गाईज, कसे आहात तुम्ही? पहिलं तर तुमचं मनापासून स्वागत आहे Diksha's Recipesमध्ये. गाईज, मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे गडबडीत बनणारं जेवण. तर मी का गडबडीत जेवण बनवत आहे ते सांगते पहिलं. आज ना मित्रांनो, मी थोडी बाहेर गेले होते आणि मला घरी यायला खूप उशीर झाला. म्हणजे रात्रीचे 10:30 वाजले आणि सुचत नव्हतं आता काय बनवू जेवायला, काय बनवू. तर मग चला डोक्यात आलं की चला तर आता वरण भातच लावून टाकूया कुकरला. तर मी फटाफट कुकरचे डबे घेतले, कुकर घेतलं आणि हे इथं मी 1 कप तुरीची डाळ घेतली आहे आणि 2 कप तांदूळ घेतले आणि डाळीसोबतच हळदी नमक टाकून दिलं आणि असं फटाफट कुकर लावून दिलं. मग 5 मिनटाच्या आत आपलं कुकर पण झालं. 3 शिट्ट्या फास्टवर केल्या आणि 2 शिट्ट्या धीमी आचवर. तर एकदम असा भात बी मस्त शिजला आणि डाळ पण एकदम मस्त शिजून निघली. मी फटाफट तडका पॅन घेतला आणि तडका लावायला सुरुवात केली. जिरा राई टाकली पहिलं, नंतर जिरा टाकला आणि ही लाल ढोबळी मिरची बोलतात, ती मिरची पण खूप छान असते हां तडक्याला. आणि कढीपत्ता टाकून 2-4 हिरव्या मिरच्या कापून टाकल्या. असा मस्त तडका बसला ना डाळीला, एकदम छान बनली डाळ. मग नंतर मी कुकर होईपर्यंत काय केलं होतं, 2-4 आलू घेतले आणि आलूची चटणी बनवली. आलूची चटणी भातासोबत खूप भारी लागते बरं, ते विसरू नका बनवायला. डाळ आणि आलू असलं ना तर तुम्हाला चपातीची गरजच नाही, एकदम पोटभर जेवण होतंय. चला तर मग माझं जेवण तुम्हाला गडबडीतलं कसं वाटलं हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि हो, जरा बी तुम्हाला माझं जेवण आवडलं असेल ना वरण भात, तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग उद्या भेटूया आणि हो, वरण भात नक्कीच खा.